नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
PM Modi लवकरच दोन कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत, लाल किल्ल्यावरून भाषणातून दिले संकेत. मला रंग आवडला म्हणून तो निवडला, गुलाबी राजकारणावरुन अजित पवारांचं रोखठोक वक्तव्य. मला हलक्यात घेऊ नका, ओबीसी मराठ्याचं राज्य आणल्याशिवाय शांत राहणार नाही, मनोज जरांगेंनी शड्डू ठोकला. पावसाळ्यात ज्याप्रमाणे छत्र्या उगवतात त्याचप्रमाणे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी काँग्रेसकडून इच्छुकांची गर्दी. माजी सहकार मंत्री तथा भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुभाष देशमुखांनी उडवली काँग्रेसमधील इच्छुकांची खिल्ली. लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी 199 कोटीचा खर्च, मतांसाठी महाराष्ट्र विकायला पण कमी करणार नाहीत, वडेट्टीवारांनी GR tweet करत आकडेवारी मांडली. आमचा धर्मनिरपेक्ष विचार देशाला मजबूत करण्यासाठी निश्चितपणे यशस्वी होईल, सुनील तटकरे यांचे वक्तव्य. तोल गेल्याप्रमाणे बरळतात, त्यांच्यामुळे अख्खा पक्ष सोडून गेला, वंचितचा संजय राऊतांवर घणाघात. राज्याचे आरोग्यमंत्री तथा शिवसेना नेते तानाजी सावंत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी यांच्यात काल सोलापूरमध्ये भेट, दोघांमध्ये तब्बल 1 तास चर्चा. जेव्हा आमचे प्रश्न मार्गी लागेल तेव्हाच विश्वास टिकेल, महायुतीवरून नाराज असलेले बच्चू कडू स्पष्टच बोलले. मोठ्या ताई, तुम्ही आता आयुष्यभर बोटं मोडत बसा, लाडक्या बहिणींना सल्ला देणाऱ्या सुप्रिया सुळेंना चित्रा वाघांनी झापलं.